आता बघा, विद्युत धारेचे औष्णिक परिणाम, heating effects of electric current. आता विद्युत परिपथामध्ये विद्युत रोध जोडल्यास, विद्युत परिपथामध्ये विद्युत रोध जोडल्यास विद्युत धारेने त्यात उष्णता निर्माण होते. विद्युत धारेने त्याच्यामध्ये उष्णता निर्माण होते. यास विद्युत धारेचा औष्णिक परिणाम असे म्हणतात. यालाच काय म्हणतात? विद्युत धारेचा औष्णिक परिणाम. याला विद्युत धारेचा औष्णिक परिणाम असे म्हणतात. की विद्युत परिपथामध्ये विद्युत रोध जोडल्यास विद्युत धारेने त्यात उष्णता निर्माण होते, यास विद्युत धारेचा औष्णिक परिणाम असे म्हणतात. आता पाणी गरम करण्यासाठी बॉयलर, विजेवर चालणारी शेगडी, विजेचा बल्ब अशी अनेक उपकरणे विद्युत धारेच्या औष्णिक परिणामाचा उपयोग करतात. अशी अनेक उपकरणे आहेत, ही उपकरणे विद्युत धारेच्या औष्णिक अपघटनाचा उपयोग करतात. आता ज्या वाहक पदार्थाची रोधकता जास्त असते, ज्या वाहक पदार्थाची रोधकता जास्त असते अशा वाहक पदार्थाचा उपयोग या ठिकाणी केला जातो. अशा वाहक पदार्थांचा उपयोग की ज्या वाहक पदार्थाची रोधकता जास्त आहे, ज्या वाहक पदार्थाची रोधकता जास्त आहे अशा वाहक पदार्थाचा उपयोग या ठिकाणी केला जातो. उदाहरणार्थ नायक्रोम. नायक्रोम हा मिश्र धातू आहे. या मिश्र धातूच्या कुंतलाचा उपयोग विजेच्या शेगडीमध्ये विद्युत रोध म्हणून करतात. नायक्रोम या धातूच्या कुंतलाचा उपयोग विजेच्या शेगडीत विद्युत रोध म्हणून करतात, तर विजेच्या बल्बमध्ये टंगस्टन तारेचा उपयोग करतात. विद्युत शेगडीमध्ये नायक्रोम हा मिश्र धातू असतो की ज्याचा विद्युत रोध जास्त आहे, आणि बल्बमध्ये टंगस्टन, बल्बमध्ये काय असतो? टंगस्टन. टंगस्टन या धातूचा उपयोग विजेच्या बल्बमध्ये करतात. विद्युत धारेमुळे ही तार तापते सुमारे 3400 अंश सेल्सिअस पर्यंत. कुठपर्यंत? 3400 अंश सेल्सिअस पर्यंत तापते व त्यातून प्रकाश बाहेर पडतो. त्यातून प्रकाश बाहेर पडतो.
तप्त तारेपासून उष्णतेचेही काही प्रमाणात प्रारण होते. जी तप्त तार आहे त्या तप्त तारेपासून उष्णतेचं सुद्धा काही प्रमाणामध्ये प्रारण होते, काही प्रमाणात उष्णता त्यातून बाहेर पडते. अनेक वेळा आपण एखाद्या इमारतीला लघु परिपथाने म्हणजेच शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अनुभवतो किंवा आपण पाहतो, ऐकतो किंवा वाचतो, बरोबर आहे. आपण अनेकदा एखाद्या इमारतीला लघु परिपथाने किंवा शॉर्ट सर्किट त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, आग लागल्याचे ऐकतो, वाचतो. कधी कधी आपल्या घरात एखादे विद्युत उपकरण चालू केल्याबरोबरच वितळ तार म्हणजेच फ्यूज वितळून खंडित होते व विद्युत पुरवठा बंद होतो. त्या ठिकाणी विद्युत पुरवठा बंद होतो. बऱ्याचदा आपण पाहतो की फ्यूज उडलं किंवा वितळ तार खंडित झाल्यामुळे आपल्या घरातील विद्युत पुरवठा बंद होतो. याचे काय कारण असेल, याचं कारण काय असेल, तर ते आपण आता थोडक्यात पाहणार आहोत. घरातील वीज जोडणी वीजयुक्त तार, तटस्थ तार व भूसंपर्क तार अशा तीन तारा त्यामध्ये असतात. घरातील जी आपली वीज जोडणी असते त्यामध्ये वीजयुक्त तार लाहीव, तटस्थ तार न्यूट्रल आणि भूसंपर्क तार अर्थ अशा तीन तारा असतात. वीजयुक्त व तटस्थ तारामध्ये 220 व्होल्ट इतके विभवांतर असते. वीज युक्त व तटस्थ तारा ज्या असतात त्यांच्यामध्ये 220 व्होल्ट इतके विभवांतर असते. भूसंपर्कन तार जमिनीस जोडलेली असते. जी भूसंपर्कन तार असते ही भूसंपर्कन तार जमिनीत जोडलेली असते. उपकरणातील दोषांमुळे किंवा वीजयुक्त तार व तटस्थ तार यावरील प्लास्टिक आवरण निघून गेल्यामुळे या दोन्ही तारा एकमेकांना चिकटल्यास त्यातून खूप मोठी विद्युतधारा वाहू लागते. या दोन्ही तारा एकमेकांना चिटकल्यास त्यामधून खूप मोठी विद्युतधारा वाहू लागते व त्या ठिकाणी उष्णता निर्माण होऊन आजूबाजूला ज्वालाग्राही पदार्थ उदाहरणार्थ लाकूड, कापड, प्लास्टिक इत्यादी असल्यास आगीचा भडका उडू शकतो. जर त्या ठिणग्या त्या ज्वालाग्राही पदार्थांवर पडल्या तर त्या ठिकाणी आग लागू शकते, आगीची ठिणगी पडू शकते. आणि बऱ्याचदा या शॉर्ट सर्किटमुळे अशा प्रकारे आग लागल्याच्या बातम्या आपण ऐकत असतो.
मग या ठिकाणी खबरदारी म्हणून काय, तर आपण खबरदारी म्हणून वितळलेल्या तारेचा, वितळ तारेचा त्या ठिकाणी उपयोग करतो. फ्यूज तार त्याला म्हणतो आपण. खबरदारी म्हणून आपण काय करतो, फ्यूज तारेचा त्या ठिकाणी वापर करतो. या वितळ तारेसंबंधीची माहिती आपण मागच्या इयत्तेत वर्ग 9वीमध्ये पाहिली होती, जाणून घेतलेली आहे. उच्च विद्युत तारा परिपथात वाहताच वितळ तार वितळून परिपथ खंडित करते व अनर्थ टळतो. ज्या वेळेला उच्च विद्युत धारा परिपथामध्ये वाहते त्यावेळेला ती वितळ तार वितळून जाते आणि मग विद्युत परिपथ खंडित होतो आणि जो अनर्थ आहे तो अनर्थ पुढील टळतो. अनेक वेळा विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सायंकाळी घरोघरचे दिवे, पंखे, वातानुकूलित यंत्रे, दुकानामधील वीज वापर या सर्वांमुळे मोठ्या प्रमाणात विद्युत शक्ती वापरली जाते. उन्हाळ्यामध्ये गरमी असते, गरमीमुळे मग आपल्याला घरामधील पंखे असतील, आपले कूलर असतील, दिवे आहेत, वातानुकूलित यंत्र आहेत आणि दुकानामधील वीज वापर या सर्वांमुळे मोठ्या प्रमाणात विद्युत शक्ती वापरली जाते. अतिप्रमाणात विद्युत धारा पुरवठा करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरकडून ओढली जाते. अतिप्रमाणात की ज्या ट्रान्सफॉर्मरकडून आपल्या भागाला वीज पुरवठा केला जातो त्या ट्रान्सफॉर्मरकडून मोठ्या प्रमाणात विद्युत धारा ओढली जाते. तेवढी जर क्षमता त्याची नसली तर त्याची वितळतार वितळते व पुरवठा बंद होतो. ही घटना अतिभाराने घडते. याला ओव्हरलोडिंग म्हणतात. अतिभार याला काय म्हणतात, ओव्हरलोडिंग किंवा अतिभार. की ज्या ट्रान्सफॉर्मरची क्षमता कमी परंतु त्याच्याकडून जास्त विद्युत धारा जर का वापरली गेली, खेचल्या गेली, ओढल्या गेली तर त्याच्या क्षमतेच्या पेक्षा ते जास्त काम होतं. परिणामी अतिभार होतो. अतिभारामुळे त्याची वितळतार वितळून जाते आणि त्या ठिकाणी विद्युत पुरवठा बंद होतो. आता आपल्या घरामध्ये आजकाल आपण काय करतो, MCB वापरतो. पांढऱ्या रंगाच्या आपल्या घरामध्ये आजकाल नवीन MCB लावलेले आहेत बघा. नवीन फिटिंगच्या ठिकाणी आपण करतो. आता नवीन ठिकाणी प्रत्येक घरामध्ये MCB लावलेले असतात. MCB म्हणजे काय, मिनिएचर सर्किट ब्रेकर. त्याला काय म्हटलं जातं, मिनिएचर.
सर्किट ब्रेकर या नावाने ओळखली जाणारी एक कळ बसवलेली असते. विद्युतधारा अचानक बंद पडल्यास ही कळ खुली होऊन विद्युतधारा बंद पडते. ही कळ खुली होते आणि विद्युतधारा बंद पडते. यासाठी विविध प्रकारचे MCB वापरले जातात. संपूर्ण घरामध्ये मात्र वितळ तारच वापरली जाते.